परिषदे परिषदेकरिता गेले होते. त्या त्या जपानला अठरा देशांची आपली धर्म परिषद भरली होती. त्या धर्म परिषदेमध्ये आणि विश्वशांती परिषदेमध्ये वंदनीय महाराजांनी सांगितलं, जगाला जर वाचवायचं असेल तर एकच उपाय आहे. प्रत्येक जे अठरा देशाचे धर्मगुरू, विद्वान आणि पंडित त्या ठिकाणी आले होते, त्यांनी हे सांगितलं, आमचा धर्म कसा मोठा, आम्ही कसे महान, आमचा देश कसा महान, हे सर्व सांगितलं त्यांनी. परंतु वंदनीय महाराजांनी त्या ठिकाणी एकच गोष्ट सांगितली, जगाला जर वाचवायचं असेल तर मानवता पाहिजे, माणुसकी पाहिजे. ह्या दोन गोष्टी जर असतील तर आपण जगामध्ये सुख शांतीनं आरामानं आपल्या आपापल्या घरी झोपू शकू. तर पुन्हा एका ओळीमध्ये वंदनीय महाराज म्हणतात की देव गुरुदेवा सामावले, भक्त तेवढे प्रार्थनीय एक झाले, मानवतेचे मंदिर उघडले विश्वामाजी या रूपे. तर जगामध्ये सर्वात मोठं मंदिर जर असेल तर मानवता आहे. आपण पहिल्या वर्गापासून तर एम ए बी ए.